नास्तिक आहात की आस्तिक, देवाला मानतात की मानत नाही? तुमचं उत्तर कोणतंही असलं तरी त्याचा एकच अर्थ होतो की तुम्हाला देव माहीत नाही. बघा, भारतीय संस्कृतीमध्ये कधी पण सर्वोच्च स्थान कशाला दिलेलं आहे? चेतनाच्या जागरूक स्तराला, मुक्ती, मोक्ष, निर्वाण, आत्मज्ञान या सर्व कन्सेप्टला. आणि हेच कारण आहे की भारतीय संस्कृती ख्रिश्चन किंवा इस्लाम किंवा जे पण ॲब्राहमिक रिलिजन आहे त्यांच्यापेक्षा आपल्याला वेगळं बनवते. कारण इथं आपल्याला स्वतंत्र आहे शोध घेण्याचा आणि आपले वैयक्तिक विचार मांडण्याचा. पण आजकाल खूप सारे लोक असे की जे म्हणताय की ग्रंथ हे सर्वोच्च आहे, त्याच्यावर काहीच नाही. पण लक्षात घ्यायला पाहिजे की आपले जे पण ऋषी, मुनी, साधक, साधू जे पण होते त्या सर्वांनी सर्वात आधी तपस्या केली, ध्यान केलं, साधना केली. त्यानंतर त्यांना जो अनुभव झाला त्या अनुभवातून त्यांनी शास्त्र लिहिले. तर आता आपलं कर्तव्य आहे की शास्त्र वाचून आपण तो अनुभव घ्यायला पाहिजे. हे नाही की शास्त्र सर्वोच्च आहे, डोक्यावर घेऊन मिरवायचे. जर तुम्ही तसं करत असाल तर मग ख्रिश्चन इस्लामपेक्षा काही वेगळं नाही राहणार. कारण शास्त्र कुणीतरी लिहिलेले ते मी वाचतोय आणि मला त्यातून काही अनुभव नाही आला तर मग ती फक्त माहिती झाली, ते ज्ञान नाही झालं. आणि खूप सारे लोक ह्या चक्करमध्ये पडलेले दिसतात. तर गरजेचं आहे की आपण सर्वांनी शोध घेण्याची गरज आहे, ज्याला आपण चेतना म्हणतो, आत्मज्ञान म्हणतो किंवा ईश्वर म्हणतो. या सर्व गोष्टी अनुभव घेण्याच्या आहे. त्यासाठीच मंदिरं बांधण्यात आली. मंदिरं ध्यान करण्यासाठी बांधण्यात आली, त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली, जेणेकरून ती ऊर्जा आपल्याला त्या दिशेला सहाय्यता करेल. तिथं आपल्याला ती ऊर्जा जी आहे ती आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी, ध्यान लावण्यासाठी, समाधीच्या अवस्थेत जाण्यासाठी मदत करेल. पण दुर्दैव हा आहे की आपण सुद्धा मंदिरात जाऊन देवाला मानायला लागलेलो आहे, काही मागायला लागलेलो आहे, देवाला कामं सांगायला लागलेलो आहे की देवाने काय करायचं आहे, देवाने आपल्याला गाडीला घेऊन देण्याची सेटिंग लावायला पाहिजे, देवाने मला मुलगी मिळवून देण्यासाठी सेटिंग लावायला पाहिजे. हे दुर्दैव आहे आपलं. पण हीच गोष्ट समाजात सुधारण्याची गरज आहे. तेव्हा एक स्वतंत्र स्वतःच्या पायावर उभा समाज उभा राहील. आणि हिंदूंना या पातळीवरती जागृत करण्याची खरंच खूप गरज आहे. आणि याच्यात काही नवीन नाही की आज जर कोणी असं बोललं तर त्याचा विरोध होईल. जेव्हा कृष्णांचा जन्म झाला किंवा Krishna जेव्हा पृथ्वीवरती होते तेव्हा तुम्ही मला सांगा बरं, कित्येक लोकांनी कृष्णांना ओळखलं होतं आणि तो दर्जा दिला होता? खूप कमी लोकांनी. त्यानंतर रामासोबत सुद्धा ते झालं. त्यानंतर तुकोबा, ज्ञानोबा यांचासुद्धा विरोध झाला. मीराबाई होत्या, मीराबाईंच्या घरच्यांनी त्यांचा विरोध केला. आणि लक्षात घ्या, हे सगळे विरोध करणारे नास्तिक नव्हते, आस्तिकच होते. पण त्यांचं हेच मत होतं की पुस्तकाबाहेर कुणीच काही बोलू नये, शास्त्र हे सर्वोच्च आहे. पण माझंसुद्धा हेच मत आहे की शास्त्रापेक्षा अनुभव हा सर्वोच्च आहे.
आणि हे मी माझ्या अनुभवातून सांगतोय. खूप वेळा असं वाटतं की मी उगाच काहीतरी सांगतोय, पण खरंच सांगतो की सद्गुरूंसोबत दीक्षा घेऊन आश्रमला जाऊन एवढे जवळपास झाले 3 वर्ष साधना करून मी जो अनुभव घेतोय, माझी एवढीच इच्छा आहे की तो अनुभव प्रत्येक हिंदूंनी घेतला पाहिजे. माझ्या सांगण्याचा उद्देश हा असतो कधी पण, कारण तुम्ही जर तो अनुभव घेतला तर एक गोष्ट नक्की आहे की हे जे सध्या ही जी मनस्थिती असते एक कन्फ्युजनची की या भौतिकच्या पलीकडे काही आहे का नाही, त्याचा तुम्ही फर्स्ट हँड अनुभव घेऊ शकता. आणि त्यासाठी जे सर्व शास्त्र साधना आहे, तर नक्कीच त्या पावलावरती, त्या मार्गावरती प्रत्येकाने वाटचाल करायला पाहिजे. आणि तोच खरा हिंदू आहे, तोच खरा सनातनी आहे. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बंद होते, पण लवकरच आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ येतील. आणि याच्यानंतर पुनर्जन्मावरती व्हिडिओ येणार आहे, ज्यामध्ये बरेचसे वैज्ञानिक आणि जगात घडलेल्या अनेक घटनांबद्दल आपण चर्चा करू. कारण जर पुनर्जन्म कळला तरच आपण पुढच्या जो विषय मोक्ष मुक्तीचा त्याबद्दल विचार करू शकतो. कारण Sanatan धर्ममध्ये जो सर्वोच्च स्थान आहे ज्या विषयाला, ज्याला आपण मोक्ष म्हणतो, त्या मोक्षचा कन्सेप्ट तेव्हाच महत्त्वाचा राहील ज्यावेळेला आपल्याला पुनर्जन्म लक्षात येईल. जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडणं म्हणजे मोक्ष, मुक्ती किंवा निर्वाण. तर ते प्राप्त का करायचं आहे त्यासाठी आधी पुनर्जन्म समजून घ्यावा लागेल आणि पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर असेल. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जय श्रीराम, हर हर mahadev.